नमस्कार सगळ्यांना. आज मी मूगडाळ भजी बनवणार आहे. त्यासाठी चला साहित्य बघूया. ही मूगडाळ घेतली, एक वाटीभर घेतली, पण मी चार पाच ती भिजवून घेतलेली आहे. ती आता फुगून तर दोन वाट्या झाली आहे. ती आता मी घेते वाटायला. पूर्ण गाळून घेतली, पाणी अजिबात नाही आहे त्याच्यामध्ये. आणि त्यात मी थोडी लसूण, पाच सहा लसूण पाकळ्या आणि हे दोन तीन तुकडे आल्याचे आणि दोन हिरव्या मिरच्या आणि थोडं मीठ चवीप्रमाणे एक चमचा. आणि ही आता मी ना जाडसर वाटून घेणार आहे. अशी एकदम पाणी न टाकता एकदम जाडी जाडी अशी ब-, भरभरीत वाटून घेणार आहे. दाखवते मी कशी वाटून घेते ती. डाळ घेतली वाटून आता. ही बघा एवढी जाड जाडसर आहे, अशी थोडी भरभरीतच आहे, एकदम बारीक नाही केली. आता मी ती काढून घेते आणि ती पाच मिनटं फेटून घेते जरा.
फेटून का घेतात?
फेटून मग ती सैल होते आणि भजी मऊ होतात. मग सोडा पण टाकायची गरज नाही आपल्याला. फेटल्यामुळे आपोआप ती भजी एकदम फुलतात. सोडा पण टाकायची गरज नाही. बघ ही अशी झाली डाळ. हळद नाही टाकली तरी चालते. आता अशी फेटून घेते ही चांगली, दोन चार मिनटं अशी फेटून घेते आणि एकदम हलकी होणार मग ती, आणि मग भजी छान होतात. हे फेटून झालंय आता. कलर पण बघा असा एकदम असा फिकट झालाय. आता याच्यामध्ये ना मी एक चमचा धने आणि एक चमचा जिरं असं बारीक असं जाड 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 क्रश करून घेतलाय, ते पण मी आता याच्यामध्ये टाकते. आणि त्याचबरोबर एक कांदा, छोटा कांदा एक घेतलाय, तो पण टाकते. आणि थोडी कोथिंबीर घेतली ती पण टाकते. आणि आता हे सगळं परत मी मिक्स करून घेते.
व्हिडिओ बनवता बनवता आमच्याकडे दोन पाहुणे आलेत, म्हणजे मामाच्या मुली आल्यात.
आता काय करतो?
भजी बनवते.
आमका पण घेतलं वा.
हो, तुम्ही खाताल ना भजी?
हो, तुमका देतला ना? होय.
हो, देतले देतले. बरोबर टायमिंगवर आला भजीच्या. मस्त भजी बनवून देते आणि चटणी. हे आता ना साईडला ठेवते जरा आणि आपण चटणीची तयारी करायला घेऊया. चटणीसाठी हे खोबरा घेतलाय, ओलं खोबरा.
आणि या दोन तीन सुक्या मिरच्या घेतल्या आहेत मी, लाल मिरच्या सुक्या, या तिखट नाही आहेत, फक्त कलरसाठी असतात या. आणि थोडं जिरं, थोडी चणा डाळ, भाजकी चणा डाळी आणि ह्या दोन मिरच्या आहेत, दोन तुकडे, की लाल मिरच्या तिखट नाहीत ना म्हणून मी हिरवी मिरची घेतली. आणि एक छोटा कांदा आणि लसूण पाकळ्या आणि थोडं मीठ. आणि आता याच्यामध्ये पाणी टाकून मी मिक्सरला लावून घेणार. चटणी एकदम बारीक वाटून घेतली, एकदम बारीक.
कलर छान आला.
हां, कलर छान आला आहे, एकदम बारीक आहे, अशी वाटून घ्यायची. आता एक तयार आहे. झालं, तेल पण तापलं आहे आता. आता मी भजी अशी छोटी छोटी सोडून घेते. सो गोल नाही करायचं, डायरेक्ट अशी सोडायची, ती आपोआप गोल होऊन येतात. हे बघा आता मस्त गोल झाली आणि भाजलीत पण. मी दाखवते काढून ती. कुरकुरीत पण झाली छान. आता मी परत पण टाकते. मुगडाळ भजी तयार आहेत आणि ओल्या खोबऱ्याची लाल चटणी बघा ग, खाऊन बघा कशी झाली. थोडी लाल चटणी हं. कशी झाली? मस्त, तिखट नाही ना? धन्यवाद.